विद्यार्थ्यांच्या व युवकांच्या भविष्याशी महाराष्ट्र राज्यातल्या भाजप प्रणित शिंदे, फडणवीस व पवार गटाने खेळ मांडला असून त्यांचा जाहीर निषेध साताऱ्यातील युवक काँग्रेसकडून करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सरकारने विविध तज्ज्ञ, युवक, पालक व बेरोजगार विद्यार्थ्यांची आग्रही मागणी आहे की बार्टी, महाज्योती व सारथीच्या परीक्षा खाजगी संस्था अथवा कंपन्यांकडून न घेता एम पी एस सीकडून घेण्यात याव्यात. तसेच तलाठी परीक्षेचा सावळा गोंधळही तसेच तलाठी परीक्षेच्या सावळ्या गोंधळाला देखील हेच सरकार जबाबदार आहे. त्याचा निषेध व्यक्त करीत युथ काँग्रेसकडून निदर्शने करण्यात आली. यावेळी सातारा युथ काँग्रेसचे अध्यक्ष अमरजीत कांबळे, महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रभारी एहसान खान, प्रदेश सचिव सरचिटणीस जयदीप शिंदे, प्रदेश सरचिटणीस तारिक बागवान, जिल्हा प्रभारी अमोल दौंडकर, उपाध्यक्ष अमित जाधव, प्रदेश सचिव प्राची ताकतोडे, अमोल शिंदे, नरेंद्र पाटणकर, भूषण देशमुख, देवदास माने, शहानूर देसाई, अरबाज शेख आदींनी आदींनी या निदर्शनात भाग घेतला होता. V M news Marathi, Satara.